तुम्हाला की नाही एक गोष्ट पटती का बघायचं, म्हणजे कुठल्या बी मास्तरकडे जायचं, गुरुजींच्याकडे जायचं, गणितच्या गुरुजीकडे जायचं आणि इंग्लिशचा प्रश्न विचारायचा, त्याला काय येत नाही त्याला. होय, गणितवाल्याकडे जावा मराठीत विचारा, मराठीवाल्याकडे जावा इंग्लिश, कुठलं पाहिजे ते कुठल्या बी याला, म्हणजे असं की नाही आडवं तिडवं विचारायचं, त्यात येत नसते. मग मला एक सांगा, हा प्रत्येक मास्तर की नाही प्रत्येक विषयात तुला चांगलं गुण पाहिजेत. आमचं डोसकं याकच आहे, एवढासा मेंदू, मुठी एवढा हृदय आणि एवढं एवढं मेंदू असते, खालच्या साईडला इकडे बारका मेंदू असते. हा आमच्या त्या टाक्यात साठवायचं केवढं. हा ढोरागत तिची बाना मारत होता, उड्या लाथा बिता घालून मारता. तुम्हाला येते का सांगा बघू. हा what is your name, त्यानंतर पायथागोरसचा प्रमेय सांग, मराठी संदर्भात स्पष्टीकरण करा, कुठं काय काय म्हणून ठेवायचं आमचं एवढं एवढं डोसकं. हा आणि तिची बना उगाच उठलं सुटलं, तुझं घरपाठ पूर्ण आहे का, चाचणी आधी सत्व परीक्षा, सत्व नव्हे सामायिक परीक्षा, तिची बना असं चालत नसतंय ते. होय, एकच विषय द्या, पोरं टॉप करून दाखवते. हा नंबरा देणार पोरं. तुमचं तिची बना नुसतं कणी भरीत केल्या, कांदा हाय, लसूण हाय, मीठ हाय, चटणी हाय, हळद हाय, आणि राहते ते वांग भरताचे बोंबलं. मग सगळं निकालाला आमची वांगीच भरीतच होते मग. तिची बनी जणी अन्याय आहे, अन्याय आहे पोरांच्या. आमचं बोंबालं सगळं खरं.